डोंबिवलीतील प्रॉपर्टी ब्रोकर हत्येप्रकरणी मुख्य आरोपीला मानपाडा पोलिसांनी केली अटक, साथीदाराचा शोध सुरू. डोंबिवली प्रॉपर्टी ब्रोकर हत्या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी धक्कादायक खुलासा केला आहे. डोंबिवलीतील प्रॉपर्टी ब्रोकर हत्येप्रकरणी मानपाडा पोलिसांनी मुख्य आरोपीला अटक केली आहे. विकास पाटील असे या आरोपीचे नाव असून विकास उंबार्ली गावात राहतो. मयत संजय भोईर आणि विकास पाटील यांच्यात एका जुन्या जमिनीच्या मालकी हक्कावरून वाद सुरू होता. या वादातून संजय भोईर यांनी विकास पाटील याला जीवेठार मारण्यासाठी सुपारी दिली असल्याचा संशय विकासला आला होता. या संशयावरून विकास पाटील यांनी आपल्या एका मित्रासोबत संजय भोईर याची हत्या केल्याचे उघड झाले आहे.
बरोबर आहे. यामध्ये संजय सखाराम भोईर राहणार उंबार्ली यांचा खून झालेला असून सदरचा खून हा जुन्या जमिनीच्या वादातून झालेला आहे. यामध्ये विकास श्याम पाटील याला संजय भोईर याच्याकडून आपल्याला सुपारी देऊन मारणार आहेत अशा संशयावरून विकास पाटील व त्याच्या एका साथीदाराने संजय सखाराम भोईर यास धारदार शस्त्राने मारहाण करून त्याचा खून केलेला आहे. यातील विकास पाटील यास अटक केलेली असून आज या आरोपीला कोर्टात हजर करून रिमांड घेऊन पुढील तपास व त्याच्या साथीदाराचा शोध चालू आहे. सदर गुन्ह्याचा तपास व या आरोपीला अटक करण्यामध्ये सिनियर PI Kadbhane व त्यांच्या DBच्या टीमला 48 तासामध्ये तांत्रिक तपासाच्या आधारे त्या आरोपीला ताब्यात घेतलेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक गुंड करत असून यातील जो दुसरा आरोपी आहे त्यालासुद्धा लवकरात लवकर ताब्यात घेऊन सदर गुन्ह्याचा तपास करत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.